नमस्कार, अस्सलाम वालेकुम. आज आपण बकरा ईद स्पेशल ड्राय कलेजा फ्रायची रेसिपी बघतोय. अगदी सोपी रेसिपी आहे आणि खाण्यात इतकी टेस्टी आहे. तुम्ही जर एकदा बनवून खाल तर नेहमी याच पद्धतीने बनवून खाल. दिसण्यामध्ये जितके टेम्पटिंग दिसतात त्यापेक्षा 10 पटीने खाण्यात टेस्टी लागतात. तर चला मग रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. तर इथे मी अर्धा किलो कलेजी घेतलेले आहेत. आता हे कलेजे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. विनेगर आपण एक सोप्या पद्धतीने कलेजे स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर याकरिता आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे आणि कलेजी बुडतील इतपत आपल्याला गरम पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गरम म्हणजे कडक पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आणि 1 चमचा मीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान 20 मिनिटांसाठी असेच कलेजे आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. जर तुमच्याजवळ व्हिनेगर असेल तर व्हिनेगर टाकून तुम्ही स्वच्छ धुवून घेऊ शकता, पण व्हिनेगर नसेल तर ही प्रोसेस नक्कीच ट्राय करून पहा. 15 ते 20 मिनिटांनंतर बघू शकता छान कलेजे स्वच्छ झालेले आहेत. आता 2 ते 3 पाण्याने आपण धुवून घेऊयात. इथे मी एक्स्ट्राची जी चरबी होती ती तशीच ठेवलेली आहे, काढून घेतलेली नाही. तुम्हाला चरबी नको असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. आता कलेजे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये छोटे 3 चमचे दही टाकून घ्यायचं आहे. दही जर तुम्ही जास्त टाकला तर ग्रेव्ही जास्त बनते. 1 चमचा मीठ आणि लाल तिखट इथे मी 1.5 चमचा टाकून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा काळी मिरी पूड आणि 2 चमचे लसूण आले पेस्ट टाकून घ्यायची आहे. घरची लसूण आले पेस्ट टाका म्हणजे छान फ्लेवर येतं. आता यामध्ये मी हळद टाकायची विसरलेली होती, त्यामुळे अर्धा चमचा हळद टाकून घेतलेला आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित कलेजाला मसाला लागला पाहिजे. आता हे मॅरिनेट होण्यासाठी जवळजवळ अर्धा तास असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान असे कलेजे मॅरिनेट होतात. तर मी अर्धा तासासाठी असंच झाकून ठेवून देते. वेळ नसेल तर तुम्ही लगेच बनवायला घेतलं तरीही चालेल. आता पातेल्यामध्ये मोठा 1.5 चमचा तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त वापरायचं. तुम्ही कढईमध्ये तव्यावरती देखील बनवू शकता. यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकून छान परतवून घेऊयात. इथे मी कोणताही खडा मसाला टाकलेला नाही, कारण की खाताना दाताखाली आला तर व्यवस्थित लागत नाही, सगळी चव बिघडते. त्यामुळे मी कोणताही गरम मसाला टाकलेला नाही खडा, आणि त्याची काही आवश्यकताही नाही. आता 2 टोमॅटो टाकून घ्यायचे आणि छान टोमॅटोही परतवून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये मॅरिनेट केलेले कलेजे आपण टाकून घेऊयात आणि कलेजे टाकल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे, मंद करायची आहे आणि मंद आचेवरती 5 मिनिटे हे कलेजे परतवून घ्यायचे आहेत, कारण की आपण यामध्ये पाणी वापरणार नाही, त्यामुळे मसाले करपू शकतात. त्यासाठी मंद आचेवरती पहिल्यांदा 5 मिनिटे परतवून घ्यायचं आणि 5 मिनिटांनंतर पुन्हा गॅसची फ्लेम मोठी करायची आणि 2 मिनिटांसाठी मोठ्या आचेवरती परतवून घ्यायचं आहे. कलेजे अगदी व्यवस्थित छान परतले की यांना झाकून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता छान असे कलेजे परतले गेलेले आहेत. आता आपण गॅसची फ्लेम लो करूयात आणि लो फ्लेमवरती झाकून जवळजवळ 6 ते 7 मिनिटांसाठी शिजवायचं आहे. अधूनमधून तुम्ही झाकण काढून हलवून घेऊ शकता. तर 6 ते 7 मिनिटांनंतर बघू शकता इथं कलेजी आपली शिजलेली आहेत.
छान मिक्स करून घेऊयात. खाली डाग वगैरे लागलेले नाही. यामधला एक कलेजा मी तुम्हाला इथं कट करून दाखवते चमच्याच्या मदतीने. बघू शकता व्यवस्थित कलेजे शिजलेली आहेत. आता यामध्ये आपण वरून काही मसाले टाकून घेऊयात, जेणेकरून खाताना याची टेस्ट अजून थोडीशी वाढेल. तर इथे मी अर्धा लिंबू पिळून घेत आहे. त्याचसोबत गरम मसाला पावडर छोटासा एक चमचा टाकून घेणार आहे. थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हा घरचा गरम मसाला पावडर आहे, तुम्ही मार्केटमधला देखील वापरू शकता. त्यानंतर काही पुदिन्याची पाने टाकून घ्यायची आणि चवीनुसार हिरवी मिरचीचे काप टाकून घ्यायचे आणि झाकून पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं. बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. छान असं आपला ड्राय कलेजा फ्राय बनवून तयार झालेला आहे. चवीला अप्रतिम लागतो. आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात. खाली जे डाग लागलेला दिसतो तो मसाला सुद्धा खायला अगदी अप्रतिम लागतो, त्यामुळे थोडासा असा डाग लावून घ्यायचा, म्हणजे खाताना अगदी भन्नाट लागतं. छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता आपण हे सर्व करून घेऊयात. बघू शकता मस्त असे आपले kaleji fry बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला जर हा थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ कुठून पाहता हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि याआधी मी मटणाच्या रेसिपीज शेअर केलेल्या आहेत, ज्यामध्ये मटण खरडा आहे, मटण चॉप्स आहे. त्या पाहिल्या नसतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल आणि व्हिडिओच्या शेवटसुद्धा तुम्हाला ते व्हिडिओ दिसतील, तर नक्कीच ते देखील व्हिडिओ पहा. आणि अजून अशा मटणाच्या भरपूर रेसिपीज येणार आहेत, त्या देखील नक्कीच पहा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला नसेल तर व्हिडिओला डिसलाईक करू शकता आणि ग्रेव्हीवाला कलेजा मसाला हवा असेल तर ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.